आपण पंधरा तारखेला सायंकाळी नोटिफिकेशन काढलं आहे आणि महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस अंतर्गत स्थानिक क्षेत्र निश्चित करण्याबाबतचं एक जे नोटिफिकेशन आहे ते सभागृहाला मी पाठवलेलं आहे. आणि आता याच्यानंतर एक एस ओ पी तयार होईल. पंधरा दिवसामध्ये आमचे अप्पर मुख्य सचिव महसूल आणि आमचे सर्व अधिकारी आता एस ओ पी तयार करतील आणि जे काही तुकडेबंदी तुकडे झालेले आहेत राज्यामध्ये रहिवासी क्षेत्रामध्ये आणि जिथेही ते रहिवासी क्षेत्र तयार झालं त्या ठिकाणी हे एस ओ पीवर आता पुढचं संपूर्ण जे अनाधिकृत झालं आहे ते अधिकृत करण्याबद्दलचा आपला हा तुकडेबंदीचा नोटिफिकेशन आपण आता सभागृहाला या ठिकाणी सर्व सदस्यांना देतो आहे. सभापती महोदय, दुसरं सभागृहाला आपण आश्वस्त केलं होतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या सूचनेनुसार या राज्यामध्ये एम सँड धोरण आलं आहे, कृत्रिम वाळू तयार करण्याचं धोरण, आणि एका जिल्ह्यामध्ये आपण पन्नास नवीन क्रेशर देतो आहे एम सँडचे, आणि त्याची एस ओ पी काय असावी, म्हणजे काय पद्धती असावी, म्हणजे एक जर सांगितलं तर आता सहाशे रुपये रॉयल्टी आहे, ही दोनशे रुपये रॉयल्टी असणार आहे एम सँडची. म्हणजे फार आपण लिबरल, कालही मी भुजबळ साहेबांनी चर्चा केली. माझी सर्व सभागृहाला विनंती आहे की आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याची बैठक घेऊन माननीय उद्योगमंत्र्यांनी त्यात फार मदत केली आहे. तुम्ही याला इंडस्ट्री दर्जा दिला आहे, इंडस्ट्रियल दर्जा, आता यातला इंडस्ट्रीचा सारा फॅसिलिटी लागू होणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये एम सँड कृत्रिम वाळू धोरणाची अंमलबजावणी करण्याबद्दलची कार्यपद्धती याबद्दलची एस ओ पी ही या ठिकाणी आज या ठिकाणी या सभागृहामध्ये देतो आहे. तिसरं, या ठिकाणी आपण निवेदन करायला सांगितलं होतं सभापती महोदय की राज्यामध्ये जेव्हा वाळू चोरी करतात किंवा गौण खनिज चोरी करतात तेव्हा महसुली अधिकारी कारवाई करतात. कधी महसूलची कारवाई होते, कधी पोलिसांची कारवाई होते. म्हणजे पोलिसांनी कारवाई केली तर महसुलाची कारवाई होत नाही, महसुलाची कारवाई केली तर पोलिसांची कारवाई होत नाही. त्यामुळं या ठिकाणी शासन आदेश आता निघता आज की हे निवेदन झाल्यावर त्या दोन्ही कारवाया म्हणजे अवैध वाळू पकडली तर महसुली कारवाई होईल, म्हणजे दंड आकारला जाईल, सोबत त्या त्याच वेळेला त्याच मिनिटाला एफ I आरसुद्धा होईल. आणि पुढच्या काळात तर आम्ही परिवहन विभागाला निवेदन केलं आहे की त्यांनी तीनदा समजा एखादं वाहतूक एखादं व्हेकल हे तीनदा जर त्या ठिकाणी अवैध वाळूमध्ये किंवा गौण खनिजमध्ये सापडलं तर त्याला परमनंट सस्पेंड करायचं ते व्हेकल, असंही या ठिकाणी परिवहन विभाग निर्णय घेत आहे. त्यामुळं वाळू धोरणामध्ये एक नवीन बाब ॲड केली की दोन्ही कारवाया एकावेळी वाळूच्या बद्दल होतील. फौजदार यांनी या ठिकाणी आपली महसुली कारवाई. चौथं निवेदन अध्यक्ष महोदय आहे, मुंबईतील प्रवीणजी, आपला सर्वांचा प्रश्न होता, त्याचं निवेदन आहे. मुंबईतील पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील संवेदनशील ठिकाणामध्ये म्हणजे सी आर जेट आणि आपलं एन डी आर जेट आपलं त्यामध्ये जे कांदळवनात वगैरे त्याची तोड त्याची तोड करून एकशे दोन नकाटे बन नकाशे जे बनावट केले होते आमच्या विभागाने, त्यावर काय काय कारवाई झाली तुम्ही या सभागृहात विचारलं होतं. हे संपूर्ण कारवाई मी सभागृहाच्या पटलावर या निवेदनाच्या माध्यमातून ठेवतो आहे.
नियम त्र्याण्णव अन्वये सूचना अनुक्रमांक नंबर एक, सूचना क्रमांक पंचवीस, शशिकांत शिंदे.
सूचना.